हौसे गवसे नवसे तसेच दक्षिण भारतातील सर्वात मोठ्या श्री क्षेत्र माळेगाव यात्रेला काल खंडोबा देवसवारी आणि पालखीने प्रारंभ झाला असून एळकोट एळकोट जय मल्हारच्या गजरात आणि बेलभंडारा खोबऱ्याची उधळण करीत लाखो भाविकांनी देवस्वारीचं दर्शन घेतलंय.
खंडोबा यात्रेस पारंपरिक पद्धतीने सुरुवात झाल्यानंतर मुख्य रस्त्याने देवस्वारी निघाली. देवस्वारीचे विश्रामगृह समोर आगमन झाले. यावेळी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, कंधार लोहा मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार आनंदराव बोंढारकर, जिल्हाधिकारी अभिजित राऊत, भाजपा नेते श्रावण भिलवंडे यांनी पालखीचं दर्शन घेतलं. यावेळी पालखी सोहळ्यात पारंपरिक वेशभूषा प्रदान केलेले वाघ्या मुरळी वासुदेव कवड्याच्या माळी लांब हळदीचा मळवट भरून हातापायावर चाबकाचे फटके मारत सहभागी झाले होते. त्यांना पाहण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. ही यात्रा पाच जानेवारीपर्यंत सुरू राहणार असून या यात्रेतील शासकीय कार्यक्रम राष्ट्रीय दुखवट्यामुळे पुढे ढकलण्यात आले आहेत. दोन जानेवारीपासून कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. देशभरातील भाविक पुढील काळात येणार असून पशुधनाचा मोठा बाजार या कालावधीत सुरू होतो. या यात्रेला कुलदैवताची यात्रा समजणाऱ्या अनेक जमातीचे नागरिक आजपासून पारंपरिक पेहरावात दाखल झाले आहेत. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.